नमस्कार, एस एम आर न्यूजच्या हेडलाईन्समधून धक्कादायक बातमी. यवतमाळच्या वंजारी फैल येथे सोळा वर्षीय मुलीवर मांत्रिकाकडून अघोरी कृत्य. मायलेकीची पोलिसांनी केली सुटका. मांत्रिकाने स्वतःवरच केला चाकू हल्ला. सोमवारी सात जुलै रोजी दुपारी शहर पोलिसांनी वंजारी फैल परिसरात महादेव पालवे यांच्या घरावर छापा टाकला. गुप्तधन काढण्याच्या संशयावरून तो सोळा वर्षीय मुलीवर आणि तिच्या आईवर वर्षभरापासून अघोरी कृत्य करत होता. पोलिसांनी घरात पूजेचे साहित्य, जादूटोण्याचे सामान आणि सात ते आठ लाखाची रोख रक्कम, सोन्या चांदीचे दागिने जप्त केले. पोलीस तपासातच मांत्रिक महादेवने स्वतःच्या गळ्यावर चाकूने वार करून आत्महत्येचा प्रयत्न केला. त्याच्यावर सध्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. परिसरातील नागरिकांना मायलेकीच्या खालावलेल्या प्रकृतीवरून संशय आला आणि त्यांनी पोलिसांना कळवले. मुलीच्या वडिलांना ती यवतमाळात शिक्षण घेत असल्याचे सांगितले गेले होते. पोलिसांनी महादेव विरुद्ध विविध कलम अंतर्गत गुन्हा नोंदवला. यापूर्वीही असे प्रकार घडले का याचा तपास सुरू आहे. अधिक अपडेटसाठी एस एम आर न्यूजशी जोडलेले रहा. धन्यवाद.